राजसाहेब ठाकरे आणि Eknath Shinde यांची आत्ताच काही दिवसांपूर्वी झालेली भेट आणि त्या भेटीनंतर ज्या चर्चांना उधाण आलंय, नेमकी त्या चर्चा कुठल्या आहेत आणि या भेटीचा एकंदरीत अर्थ काय निघतोय, या भेटीतून नेमकी साध्य काय होणार आहे, नेमके तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर राजसाहेब ठाकरे, जसं की तुम्हाला आम्हाला माहिती आहे, राजसाहेब ठाकरे यांचा जो गुढीपाडव्याला त्यांचा जो मेळावा असतो, त्यांचं जे वार्षिक संमेलन असतं, त्याच्यामध्ये त्यांनी बोलताना जे महत्वाचे इश्यू हाताळले त्याच्यावर शंभरापैकी जवळजवळ नव्वद लोक त्यांच्या मुद्द्यांवर सहमत होते. नुसतं हिंदुत्व घेऊन चालणार नाही, हिंदुत्व हिंदुत्व म्हणून चालणार नाही. नद्यांची जी कंडिशन आहे, ज्या हिंदू चुकीच्या रूढी परंपरा आहे, त्याच्यामुळे होणारं जे प्रदूषण, या सगळ्या गोष्टी आपल्याला कशा दूर साराव्या लागतील आणि आधुनिक हिंदुत्व कसं आपल्याला स्वीकारावं लागेल, या सगळ्यावर राजसाहेब ठाकरे यांनी बोलत असताना ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्यांच्यावर टीका केली आणि ज्या गोष्टी योग्य आहेत त्याच्यासाठी पुढे येण्याचं त्यांनी आश्वासन लोकांना दिलं. बट Eknath Shinde यांची आत्ताच राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत झालेली भेट याचा एकंदरीत अर्थ असा निघतोय का की येणाऱ्या ज्या महानगरपालिकांच्या ज्या निवडणुका आहेत त्या म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची आणि प्रतिष्ठेची जी लढाई असते ती म्हणजे मुंबईच्या महानगरपालिकेची, आणि या महानगरपालिकेमध्ये Eknath Shinde यांना स्वतःचं अस्तित्व भाजपसमोर देखील साध्य करायचं आहे आणि ते जर साध्य करायचं असेल तर त्यांना मदत कुणाची घ्यायची असेल किंवा मदत कुणाची घ्यावी लागेल तर ती म्हणजे राजसाहेब ठाकरे. कारण तुम्ही जर बघितलं तर विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील जिथं जिथं Eknath Shinde यांचे उमेदवार होते तिथं जर राजसाहेब ठाकरे यांनी उमेदवार दिलेला होता तर त्यांनी बऱ्यापैकी मतं मिळवली आहेत. आणि ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि Eknath Shinde यांनी जर एकत्र येऊन या निवडणुका लढवल्या, त्या जर भलेही त्या प्रत्यक्ष नसतील पण अप्रत्यक्ष पाठिंबा मिळवण्यात Eknath Shinde आणि राजसाहेब ठाकरे एकमेकांना पाठिंबा देण्यात आणि मिळवण्यात जर यशस्वी ठरले तर ह्या महानगरपालिकेची जी निवडणूक आहे त्यांच्यामध्ये जे समीकरण आहे ते नक्कीच जुळू शकतं आणि या समीकरणाचा फटका नक्कीच भाजपला देखील Eknath Shinde त्यांचं अस्तित्व पुन्हा एकदा मुंबईमध्ये सिद्ध करून भाजपला देखील दणका देऊ शकतात. आणि जी उबाठा आहे म्हणजे उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे तिला देखील एक चपराक या निवडणुकाच्या रिझल्टवरनं बसू शकते जर Eknath Shinde आणि राजसाहेब ठाकरे यांच्या ज्या भेटीमध्ये जर हे ओव्हरऑल डिस्कशन झालं असेल तर ते त्याबद्दलचा हा एक फक्त अंदाज. धन्यवाद.